नमस्कार मंडळी, स्मार्ट किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. दही कसे लावायचे याविषयी तुम्ही बरेच व्हिडिओ पाहिले असतील, पण आज आपण इथे गाईच्या दुधाचे घट्ट दही कसे लावायचे ते बघणार आहोत. मुळातच गाईचे दूध म्हैशीच्या दुधापेक्षा पातळ असते, त्यामुळे बरेच जण दही लावण्यासाठी म्हैशीच्या दुधाचा वापर करतात. दुधाचे घट्ट दही लावण्यासाठी व ते आंबट होऊ नये यासाठी मी इथे एक सिक्रेट टिप सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे अर्धा लिटर फुल फॅटचे गाईचे दूध घेतले आहे. आता हे दूध उकळण्यासाठी मी एका दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये ओतून घेतलं. काही गृहिणींना घरी दही तयार करायचं फार कष्टाचं काम वाटतं व ते जमत नाही, तर त्यांनी काळजीपूर्वक बघा की हे किती सोपं काम आहे. सुरुवातीला आपल्याला फुल गॅसवरच हे दूध उकळून घ्यायचं आहे. हळूहळू दुधाला उकळी येत आहे. एकदा का हे दूध उकळले की चमच्याने त्याची साय मोडून घ्यायची आणि आधेमध्ये हे असं हलवत राहायचं, त्यामुळे दूध ओतू जाणार नाही. आता दही घट्ट लागण्यासाठी पहिली टीप की दूध उकळल्यानंतर किमान पाच ते सात मिनिट हे अगदी कमी गॅसवर असंच उकळत ठेवायचं, त्यामुळे दुधातील पाण्याचा अंश कमी होईल व दूध घट्ट होईल. इथे आपले दूध पाच सात मिनिट चांगले उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता हे दूध कोमट होऊ द्यायचं आहे. बोटाला चटका सहज सहन होईल इतपत हे दूध कोमट झाल्यानंतरच त्यामध्ये विरजण घालायचे आहे. दूध कडक असेल किंवा थंड असेल तर दही लागत नाही. दूध कोमट झालेलं आहे. आता गाईच्या दुधाचं घट्ट दही लावण्यासाठी दुसरी सिक्रेट टिप म्हणजे या ठिकाणी मी तुरटीचा खडा घेतलेला आहे. आता हा तुरटीचा खडा साधारणपणे एक मिनिटभर या दुधामध्ये असा फिरवून घ्यायचा आहे. या तुरटीच्या खड्यामुळे दह्याच्या चवीमध्ये कोणताही फरक होत नाही किंवा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. दूध घट्ट लागण्यासाठी उलट त्याची मदतच होते. दही लावण्यासाठी मी या ठिकाणी मातीचं छोटं मडकं घेतलेलं आहे. आता दह्यामध्ये मातीचा फ्लेवर उतरल्यामुळे दह्याची टेस्ट आणखीनच वाढते. सुरुवातीला मी जे घरामध्ये विरजण आहे ते विरजण या भांड्याला आतून संपूर्ण लावून घेतलेलं आहे. असे केल्यामुळे संपूर्ण दुधामध्ये विरजण मिक्स होऊन दही छान सेट होतं. आता आपल्याला हे कोमट दूध विरजण लावलेल्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. दही लावण्यासाठी तुम्ही मातीचं, स्टीलचं किंवा काचेचं भांडं वापरू शकता. ॲल्युमिनियम किंवा तांबे, पितळ, लोखंडी भांडी अजिबात वापरायची नाहीत. दूध ओतल्यानंतर चमच्याने एकसारखं हलवून घ्यायचं आहे. हे दह्याचं भांडं पाच ते सहा तासांसाठी अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथं कोणी हलवणार नाही किंवा उघडून बघणार नाही. हलवल्यामुळे दही लागण्याची प्रोसेस थांबते आणि दही लागण्याचा कालावधी आणखीनच वाढतो. थंडीमध्ये दह्याचं भांडं उबदार ठिकाणी ठेवावं लागतं, पण उन्हाळ्यामध्ये सध्या कुठेही ठेवलात तरी दही छान लागते. पाच ते सहा तासानंतर बघा आपलं दही किती छान घट्ट असं लागलेलं आहे. डेअरीवाले दही लवकर सेट होण्यासाठी पसरट भांड्याचा वापर करतात, पण मी इथं उभट मातीचं भांडं वापरलेलं आहे, तरीसुद्धा दही छान असं सेट झालेलं आहे. दही तयार झाल्यानंतर एका तासासाठी मी हे भांडं फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं.
दही आंबट होऊ नये यासाठी टीप नंबर तीन, भांड्यामधलं दही काढताना ते एकाच बाजूने काढायला सुरुवात करायची आणि वापर झाल्यानंतर शिल्लक राहिलेलं दही लगेच फ्रीजमध्ये ठेवायचं, त्यामुळे दह्याचा आंबटपणा वाढत नाही. मी इथे तुम्हाला चमच्याने दही काढून दाखवते. बघा किती छान घट्ट अगदी वडीसारखं दही सेट झालेलं आहे. डेअरीवाले गाईच्या दुधाचे दही घट्ट होण्यासाठी दुधामध्ये मिल्क पावडर घालतात, त्यामुळे दह्याची चवसुद्धा गोडसर असते. या ठिकाणी आपण मिल्क पावडर वगैरे काहीही वापरलेलं नाही. उन्हाळ्यात सर्वांनाच थंडगार पदार्थ खाण्याची इच्छा असते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे घरच्या घरी दुधापासून दही तयार करून त्या दह्यापासून ताक, मठ्ठा, लस्सी असे थंडगार पदार्थ तयार करून खाऊ शकता आणि शरीराची उष्णता कमी करू शकता. आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी स्मार्ट किचन चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.